ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. सीतारामचंद्राय नमो नमः. हनुमान सभाय श्री रघुनाथ, श्रीराम प्रेमे सदा होता. बरोबर. हनुमान सभाय श्री रघुनाथ, श्रीराम प्रेमे सदा होता त्याचे निहते घात, करत कृतार्थ मी झालो.
सद्गुरुनाथ महाराज की जय. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माता, तुझ्या मंदिरी आर्त जीवास तृप्ती, तुझ्या दर्शनी लोक स्वानंद घेती, श्रुती धन्य झाल्या तुझे गीत गाता, तुझ्या पायरीसी सदा नम्र माता. सद्गुरुनाथ महाराज की जय. असो, अध्याय तिसऱ्याला सुरुवात झाली. सुरुवात होताना कोण राजा रावण विनंती करू लागला काळनेमीला, काळनेमी, हनुमंतराया औषधी आणण्याकरता गेले आहे, तू काही पण कर, लवकरात जाऊन विघ्न निर्माण कर हनुमंतरायाला. असा सांगितल्याच्या नंतर मग आता हनुमान काळनेमी विचार करू लागला, महाराज, हा हनुमान म्हणजे रामाचा भक्त आहे, रामाचा दास आहे. त्या हनुमंताच्या मुखात सदैव श्रीरामाचं भजन आहे. असा काळनेमी आता विचार करू लागला म्हणतात.
वा. रावण वचनी तुझी आज्ञा उल्लंघनी सामर्थ्य जणी असेना.
काळनेमी बोलायला लागला, असा राजा रावणाला बोलायला लागला, राजा रावणाची तुझ्या मानाची विनंती कोण उल्लंघू शकल? कोणी चुकवू शकणार नाही. राजा रावण, तुम्ही मोठे राजा आणि तुमच्या पुढे काय कोणाची विषय, तुम्ही सांगितलेलं काम कर्तव्य हे मला करणंच लागणार. असा काळनेमी महाराज विचार करू लागला म्हणतात.
कोणाय थोर जो उल्लंघू शक्य तुझे उतार, वेगे करुणी नमस्कार. निशाचर उसळला.
काळनेमी बोलायला लागला राजा रावणाला, तुमचा कोण असा आहे की तुमचं उल्लंघन करील, तुम्ही सांगलेला शब्द पाळणार नाही. मी आताच्या आता जातो आणि हनुमंतरायाला विघ्न निर्माण करतो, असा बोलला काळनेमी आणि लगेच तिथून उसळ केली म्हणतात.
अरे वाता पावे पावे मारुती, तवा पण गेला शीघ्रगती, माया केली अति निगुती, तेही निश्चिती परिसावी.
अहो, लगेचच्या लगेच काळनेमी तिथून निघाला. निघाल्याच्या नंतर लगेचच्या लगेच त्या ठिकाणी गेला आणि गेल्याच्या नंतर काय त्याने माया केली ती ऐका म्हणतात.
तेथे जाऊन रक्षण केला आश्रम निर्माण, फळे जळे हो संपूर्ण वृक्षारोपण अतिरम्य.
अहो, त्या ठिकाणी काळनेमी राक्षस गेला, कारण हनुमंतरायाला विघ्न निर्माण करायचं होतं. सूर्योदय होण्यापर्यंत हनुमंतरायाला त्या ठिकाणी गुंतून ठेवायचं होतं, म्हणून काळनेमी त्या ठिकाणी गेला. गेल्याच्या नंतर आश्रम निर्माण केलं, सुंदर असं त्या ठिकाणी तलाव निर्माण केलं काळनेमीनं. आणि केल्याच्या नंतर त्या ठिकाणी असे अनेक प्रकारचे वृक्ष, फुलं असे त्या ठिकाणी त्या काळनेमीनं निर्माण केले म्हणतात.
आपण घेऊन अग्निहोत्र तापस वेशी वनचर, दिशा उपवासी हो निरंतर, गेले उदर कपाटी.
हा. अहो महाराज, त्या ठिकाणी काळनेमी गेला. गेल्याच्या नंतर अनेक प्रकारचं सुंदर असा आश्रम निर्माण केलं. अनेक प्रकारच्या आश्रमाच्या ठिकाणी फळमुळं आणून ठेवले. अनेक प्रकारचा जसा एखादा तपस्वी साधू राहतो, कित्येक दिवसापासून उपाशी राहतो, तशा प्रकारे त्या काळनेमीचं पोट पाठीला गेलेलं आहे. असा त्या ठिकाणी त्यानं तिथं त्याचं रूप निर्माण केलं म्हणतात.
माता जटाचा संभार, परिधान त्याचे वल्कलांबर, वक्री वाढले दीर्घस्रब्ध, अति विचित्र भासती.
भासती. अहो, त्यानं अनेक प्रकारचे केस वाढवले, सगळ्या अंगाने राख चर्चून घेतली, अनेक प्रकारच्या गळ्यामध्ये माळी घातल्या महाराज. महान असं एखाद्या साधूसारखं रूप त्यानं त्या ठिकाणी घेतलं, कारण हनुमंतराया भक्त होते. भक्ताला भक्त जर दिसला तर त्या ठिकाणी हनुमंतराया गुंततील असं राजा रावणाने कोणाला, काळनेमीला सांगितलं होतं म्हणतात.
हात लिंग बुडाले केसात, वानप्रस्थ रूप हो यथ जप करीत एकाग्रे.
अहो, जसा एखादी तपस्वी तपस्याला बसतो.